Hi guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. तर आज मी करणार आहे आपल्या शाळेबाहेर मिळणारी सर्वांचीच आपली आवडती, आपले आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा ती भेटणारी ती बर्फी सर्वांनाच खूप आवडायची. जास्त ड्रायफ्रूट न घातलेली ती बर्फी आपल्यासाठी काजू कतलीसारखी होती, नाही का? मी बर्फी करण्यासाठी मी एवढा 1 कप मी तूप घेतलेला आहे आणि तेवढाच कप मी 2 कप एवढा मैदा घेतलेला आहे. अर्धा कप तूप घ्यायचं आहे, पण ते आपण नंतर टाकणार आहोत. चांगला मैदा तेलामध्ये भाजून झाल्यावरती मैदा चांगला गरम झाला की असा कुरकुरीत हाताला लागायला लागला की आपण ते नंतर ते तूप घालणार आहोत. तोपर्यंत हा आहे ना एकदम लो गॅसच ठेवायचा, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. मोठ्या गॅसवरती मैदा खूपच जळतो. हे बघा, मी ते अर्धा कप तूप घेतलेलं होतं, मला ते दाखवायचं राहिलं. अर्धा कप तूप घालून हे बघा छान असा रवा फुलतो आहे आणि याला आपण टाईम लावून 15 मिनिटं एकदम लो गॅसवरती असं कंटिन्युअसली असं ढवळत राहायचं आणि एकदम गोल्डन बदामी कलर येईपर्यंत त्याला आपण ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे जास्त पण असा बदामी कलर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही करू शकतात. मला असा बदामी कलर येईपर्यंत ज्याची टेस्ट खूप आवडते म्हणून मी हा कलर चेंज येईपर्यंत बनवते. नंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड होईपर्यंत असा चमच्याने असा ढवळत राहायचा आहे. थोडं चांगलं थंड व्हायला लागलं की लगेच आपण याचे चवीनुसार साखर घालायची आहे. मिक्सरमध्ये चक्कर मारून असा त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जसं गोड आवडतं तुम्ही त्याप्रमाणे त्याच्यामध्ये साखर घालायची आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एका भांड्याला तुमचं जेवढं पीठ असणार तुम्ही त्यानुसार भांडं घ्यायचं आहे, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. मैदा टाकला की आपोआप तो असा छान असा पसरतो, त्याला जास्त मेहनत करायची गरज पडत नाही. हे बघा, इझिली पसरून गेला आणि त्याला 15 ते 20 मिनिटं फ्रीजला ठेवायचं. ही बर्फी करून मी बाहेर गेली होती, मी येईपर्यंत घरच्यांची कापलीही गेली, खाल्ली गेली होती, पण जेवढी उरली मी तेवढी तुम्हाला नक्कीच दाखवली. तर आता तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.